बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या पोस्ट ऑफिस शासकीय कार्यालयामध्ये सध्या आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणची जर परिस्थिती बघत असाल तर एक एक दीड दीड तास लाईनमध्ये थांबून देखील आमचे नंबर येत नाही, आमचे काम होत नाही, अशीच इथल्या नागरिकांची जी आहे तक्रारी येत आहे. आपण जर बघत असाल तर ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी आहेत जे पेन्शन काढण्यासाठी आले आहेत, काही सेव्हिंग जमा करण्यासाठी आलेले आहेत. ही परिस्थिती आजची नसून ही नेहमीची आहे. अर्थात साडेनऊ ते अडीच वाजेपर्यंत जे आहे या कार्यालयाचा टाइम असतो, मात्र नेहमी जे आहे सर्व्हर डाऊन डाऊनचा प्रॉब्लेम असल्यामुळे फक्त अर्धा ते एक तास जे आहे हे सेवा पुरवू शकतात आणि त्यामुळे नागरिकांचा प्रचंड प्रमाणामध्ये टाइम या ठिकाणी जातो. आपण इथे आता काही प्रतिक्रिया घेणार आहोत, इथल्या नागरिकांचे जे हाल होतात ते आपण आता बघणार आहोत. तुमच्यासोबत देखील असा काही प्रसंग आला असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. नमस्कार सर, काय माहिती द्याल इथे आल्यावरती काय समस्या होतात?
हे बघा, इथे सर्वर वेळेवर नाही टाइमची. लोकांना पैसे काढायचे, कुणी भरायचे, अर्धा एक एक तास जाते, एक एक तास जाते म्हणजे आमच्या.
आता तुम्ही कधीपासून आलेले आहात?
आता हे अर्धा एक तास झाला.
एक तास झाला.
हा, एक एक तास झाला. हा, पेन्श पेन्शन काढायचं.
काय करायचं तुम्हाला? सेव्हिंग जमा करायची, पेन्शन काढायची आहे.
हा हा
सेव्हिंग काय जमा करणार, पेन्शन काढायची आहे त्यांना. आणि पेन्शन वेळेवर देतात का मग ते आता?
द्यायला देतात पण उशिरा, कॅश कॅश लवकर येत नाही.
उशिरा, एक दीड तास झाले थांब, लवकर येत नाही.
हा,
आता गणपती आहे आणि गणपतीमध्ये जर अर्धा वेळ इथेच गेला तर काय करणार?
काय आता ते सगळे पैसे घेतले तर पुढे काम होत नाही आमचं.
पुढे काम नाही होत.
हा,
सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम कधीपासून आहे?
हे कालपासून आहे,
कालपासून कालपासून
कालपासून.
कालपासून आहे.
आता तुम्ही नेहमी येत असणार इथे पेन्शन काढण्यासाठी महिन्यातून तेच, तर मग नेहमी असाच प्रॉब्लेम असतो का प्रत्येक महिन्यात असंच असतं?
नाही हो, महिन्यातून महिन्यातून. हा, नेहमी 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 असंच होते. हा.
तर आपण बघत आहात हा जो इथे गर्दी बघा, पहिले तर प्रचंड गर्दी जी आपल्याला बघायला मिळते आहे. काही कर्तव्यदक्ष नागरिकांनी आपल्याला याच्या सूचना दिल्या आणि त्याचमुळे जे आपण आज इथे पोहोचलो. काय माहिती द्याल काका, काय इश्यू असतो इथे नेहमी?
काय कालपासून सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळं हालत लोकांची चालली आहे. पेन्शनचा प्रॉब्लेम, लोकांचे याचे पैसे काढायचे सेविंगचे, सर्व्हर डाऊन असल्यामुळे पेमेंट मिळत नाही.
असं कधी होतं का तुमचा नंबर आला आणि तेवढ्यातच काहीतरी सर्व्हरचा प्रॉब्लेम आला?
नाही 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 हा फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे.
First time.
पूर्ण ऑर्डर कालच आली, पेन्शन जमा झाली म्हणून उद्या हॉलिडे आहे म्हणून लोक लवकर येऊन उभे राहिले. बरीच लाईन होती शेवटपर्यंत, पण तेवढी लाईन कमी झाली, लोकांची पुस्तकं जमा केली.
बरोबर. अर्धे लोक चालले गेलेत का वाट बघून बघून?
हा हो, पण आता ती पुस्तकं जमा केली, सर्व आता चालू झालं.
ओके. तर ही समस्या जी आहे आपण बघत आहात की नेहमी जी आहे ज्येष्ठ नागरिकांसोबत जे आहेत आपल्याला इथे तरुण देखील दिसत आहेत, काही नागरिक सुद्धा आहेत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा,
नमस्कार. ॲक्च्युली आता मी मी आता इथे दीड तास झाला उभा आहे.
कधीपासून उभे आहात?
मी मागचा एक हप्ता झाला एक पार्सल लावायचा प्रयत्न करतोय. रोजचा माझा दीड ते दोन तास वेळ इथे वाया जातो.
बरं, ह्यांचं काही सिस्टम पण नाही की सांगत पण नाही आतमध्ये की सर्व्हर डाऊन आहे किंवा काय इश्यू आहे. लोक फक्त उभे राहतात लाईनीत आणि रिटर्न जातात, एक एक तास दीड दीड तास उभे राहून. आता मी आज साडे अकरा वाजता इथे आलोय, आता एक वाजला, दीड वाजता यांचा लंच टाइम होईल.
हा,
परत दीड ते अडीच परत लंच टाइम बंद, खिडकी बंद, मग आम्हाला वाजणार साडेतीन. परत याचा मोदीने तुमचं डिजिटल डिजिटल पेमेंट चालू केलं, इथे अजून कॅशच घेत होते. मागचे दोन चार दिवस झाले फक्त आता यांनी जीपे चालू केले. आता याच्या अगोदर पूर्ण कॅशवरती व्यवहार चालू होता. मग ह्यांना काय डिजिटल पेमेंट असं काय आहे नाही का?
बरोबर बोलत आहात. डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, परंतु इथे अजूनही कॅश पेमेंट घेतलं जातं असं म्हणणं आहे. आता किती वाजेपासून थांबलात आपण बोललात? दीड तास.
दीड तास झाला, मी दीड तास झाला.
काय वाटतं तुमचं काम होईल का आज?
होईल पण साडेतीन वाजतील.
आणि जर तेवढा सर्व्हर डाऊन झाला तर?
तर मग पुन्हा आता उद्या सुट्टी आली, मग परत परवा यावं लागेल.
तर आपण बघत आहात काही नोकरदार वर्ग जे आहे सुट्ट्या टाकून इथे थांबतायत.
पोस्ट ऑफिसच्या दाखवा पोस्ट ऑफिसची दशा दाखवा यांना.
काय बोलतात? पोस्ट ऑफिसची दशा दाखवू ना.
हे बघा, इथे लोकांना बसायला नाही, लोक उभे दोन दोन
इथे ना असं हे पण येत आहे, शौचालय का इथे कुठे जवळपास स्वच्छतागृह आहे ना, तर बघा म्हणून ते दुर्गंधी जी आहे वास येतोय सगळा.
आहे ना समोर, इकडे आहे इकडे आहे. आणि हे दाखवा,
समजा पाऊस आला तर त्याची व्यवस्था पण केली नाही की नागरिकांनी कुठं उभं राहणार.
छप्पर पण बघा कसं आहे,
नागरिक प्रत्येक आता एवढे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा गरोदर महिला येतात तर त्या थांबणार कुठे एवढ्या पावसामध्ये, त्याची पण
बरोबर. त्या मध्ये जे
उभं राहायला
व्यवस्था केलेली नाहीये.
आहेत त्यांचा व्यवहार कसा आहे?
काय.
शासकीय कर्मचारी स्लो आहे.
ते एकदम त्यांचं वर्किंग एकदम स्लो आहे, स्लो आहे. मी मागच्या सहा महिने झाले इथे पार्सल लावतो माझ्या शॉपचं, पण इथे यांचा व्यवहार एकदम स्लो आहे.
सगळ्यांच्या प्रतिक्रिया देखील त्याच येत आहेत आपल्याला.
आणि इथे व्यवस्था पण बरोबर नाही.
रस्ता व्यवस्थित नाहीये ते तर आहे, परंतु आता नागरिकांचे जे प्रश्न आहेत बघा, खरंच जर पाऊस आला तर नागरिकांनी उभं कुठे राहायचं हा प्रश्नचिन्ह आहे. आता गणपती जे आहे, गणपती उत्सव सुरुवात झालेली आहे आणि गणपती उत्सवामध्ये जे आहेत पार्सल देण्यासाठी देखील काही नागरिक इथे येत आहेत, पेन्शन काढण्यासाठी येत आहे, जेणेकरून गणपती उत्सव हा चांगला धूमधडाक्यात झाला पाहिजे. मात्र आता दीड वाजता जो यांचा लंच ब्रेक होईल असं सांगण्यात येत आहे आणि काही वेळापूर्वीच जे आहे आता सध्या सर्व्हर चांगलं झालेलं आहे, म्हणजे अर्धा वेळ तर सर्व्हरचाच प्रॉब्लेम सांगितला जातो. मॅडम बोलाल का? खरं तर नागरिक जे आहेत घाबरतात मेन म्हणजे हे बघा, नाही ते नाहीच बोलणार ना, ते सांग नाही बोलतच नाहीत ते.
पोस्टमास्टर आते नाही बोलणार, हा नाही बोलणार. ते कसं आहे डिपार्टमेंट आहे,
बघा आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे प्रचंड, दादा बोला ना, काय माहिती द्याल, कधीपासून थांबलात आपण?
काय ते माहिती कशासाठी आले ते पण सांगा
मी काल येऊन गेलो, सर्व्हर डाऊन होता,
हा,
ना,
परत गेलो घरी.
काल आला होतात आपण?
हो, येऊन गेलो, पण बराच एक तास थांबलो थांबलो गेलो घरी. परत आज सकाळी आलो, सकाळी
हा,
कशासाठी आले ते पण.
अर्ध पैसे काढायचे आहेत थोडेसे, म्हणून ते अर्धा तास थांबलो, विचारलं आतमध्ये तर सर्व्हर डाऊन आहे, परत घरी गेलो.
परत घरी गेलात. आता वाटतं का तुमचं काम आज तरी होईल वाटतंय का?
परत मग आता काय, आता बघू, आता मिळाले तर उद्या गणपती आहेत, पाहिजे थोडं.
बघायचं आता गणपती आहेत. बरोबर आहे, बरोबर.
ठीक आहे.
अनेक अशा समस्या ज्या आहेत आपल्याला इथे बघायला मिळतात. बघा एक महिला देखील आहे, ते त्यांच्या चिमुकल्याला घेऊन लाईनीमध्ये थांबलेले आहेत आणि सगळ्यांसोबतच जे या ठिकाणी खरं तर सर्व्हरचाच इश्यू नेहमीच सांगितला जातो. आपण मागे देखील एक लाईव्ह केला होता आणि मॅडमला विचारूया. मॅडम, तुम्ही किती वाजेपासून थांबल्यात? आता चालत का? ठीक आहे. अ, आपण जर बघत असाल तर एक सगळ्यात अजून महत्वाचं म्हणजे ना, या ठिकाणी अ, पाच मिनिटं देखील तुम्ही थांबू शकणार नाही, कारण इतका दुर्गंध येतो इथे. अ, स्वच्छतागृह आहे बाजूला आणि त्याच्यामुळे अतिशय दुर्गंधी अ, आजूबाजूला आहे आणि अशाच याच्यामध्ये जे अ, जे नागरिक इथे आलेले आहेत ते या ठिकाणी थांबलेले असतात. खरं तर अ, शासकीय कार्यालय जे आहेत त्या ठिकाणच्या मोठ्या मोठ्या अ, घोषणा केल्या जातात की अ, सगळे कार्यालय व्यवस्थितरित्या चालतात, चांगल्या शासकीय सेवा ज्या आहेत नागरिकांना दिल्या जातील. मात्र अ, शासकीय सेवांच्या नावाखाली जे आहेत आपल्याला अशा पद्धतीच्या सेवा ह्या मिळत असतात आणि ही बदलापूरची वास्तव्य खरी परिस्थिती बघायला मिळते आपल्याला. टाइम बघा, आपण या ठिकाणी टाइम बघूया. टाइम हा फक्त नावापुरता आहे. खरं तर इथे नेहमी जे आहे फक्त सर्व्हर डाऊन हा एकच शब्द या ठिकाणी लिहिलेला असतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नागरिकांचा फक्त एकच मागणी येते, जर सर्व्हर डाऊन असेल तर तुम्ही कमीत कमी बाहेर तसे सूचना फलक लावून ठेवा. जसं आपण लिहितो ना की क्लोज आहे किंवा ओपन आहे, तर तसे सूचना फलक लावून ठेवा की सर्व्हर डाऊन झाले. नागरिक फक्त अ, कितीतरी वेळ इथे उभे राहतात. बघा, बसायला सुद्धा जागा नाहीये. कितीतरी वेळ इथे उभे राहतात लाईनीमध्ये आणि नंतर त्यांना सांगितलं तर सर्व्हर डाऊन आहे, अर्धा तास थांबा, एक तास थांबा. तर हा ह्या ज्या समस्या आहेत बदलापूर शहरामधल्या, याच्याकडे देखील लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे की नाही? तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. पोस्ट ऑफिसमध्ये आल्यावर तुम्हाला सुद्धा असे अनुभव आलेले आहेत का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगत चला. आज देखील जे सर्व्हर डाऊनचा इश्यू सांगण्यात आला आणि फक्त काही अ, वेळापूर्वी जे आता इथे चालू करण्यात आलं होतं सर्व्हर. आपण अ, आताच आलात का इथे? कधीपासून आलात?
नाही, अर्धा पाऊण तास झालाय.
अर्धा पाऊण तास झाला तुम्हाला पण?
काय करणार, ते सर्व्हर डाऊन आहे म्हणतात.
पण नेहमीच येतात की आजच असा इश्यू झालाय?
नाही, दोन चार वेळा आलो, असंच झालं.
दोन चार वेळा येऊन गेलात, काम नाही झालं,
काम नाही झालं. परत जाऊन परत दुसऱ्या दिवशी या असं.
हाल होतात.
आज पण असंच आहे वाटतं, पण उद्या सुट्टी आली, एकदम परवाच यावं लागेल.
बापरे, जे नाविलाज आहे. बरोबर बोलताय दादा की उद्या सुट्टी आलेली आहे आता, त्यामुळे आज थांबण्याशिवाय पर्याय नाहीये आज की. आणि अजून काही नाही. हे कसं आता अडीच नंतर या परिस्थितीला जे आहे सगळ्यांनी आता खरंच लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि याच्यावरती काहीतरी अ, उपाययोजना ज्या आहेत ते झाल्या पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे थोडी अ, स्वच्छता केली पाहिजे. नागरिकांच्या आरोग्याशी सर्रासपणे खेळ इथे सुरू आहे. कमीत कमी नागरिक उभं राहतात मान्य आहे, परंतु त्यांना उभं राहण्यासाठी कमीत कमी अ, जरा जागा करा इथे व्यवस्थित, छत पाहिजे. पाऊस आला तर त्यांना भिजत उभं राहावं लागतं. आणि जसं की मी वारंवार सांगतो की इथे इतकी दुर्गंधी आहे की आपण पाच मिनिटं देखील इथे श्वास घेऊ शकत नाही आणि अशाच वातावरणात हे अ, जे नागरिक आहेत ते एक एक दीड दीड तास लाईन लावून उभे असतात. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.